नमस्कार, मास्टर रेसिपीजच्या या विशेष भागात तुमचं मनापासून स्वागत. आजचा दिवस मेरा किचन हम सबका है आणि आजच्या दिवशी आपण हे नवीन स्टार्टअप उद्योग जे असतात त्यांना इथे एक काहीतरी स्थान देतो की जेणेकरून त्यांचं प्रॉडक्ट जे आहे ते लोकांपर्यंत जाईल. आजचं प्रॉडक्ट जे आहे ते माऊली लाकडी घाणा या कंपनीचं प्रॉडक्ट आहे तेल. यांची विशेषतः सगळ्या प्रकारची तेलं म्हणजे करडईचं म्हणू नका, तिळाचं म्हणू नका, शेंगदाण्याचं म्हणू नका, सूर्यफुलाचं म्हणू नका, जवसाचं म्हणू नका आणि तिळाचं सुद्धा म्हणू नका. तर तिळाच्या तेलापासून आज आपण एक छान पदार्थ तयार करणार आहोत. फक्त मला आधी सांगायला आवडेल की शारदा राऊत यांचं हे स्टार्टअप आहे आणि जे घाण्यापासून तेल निघतं त्याचे फायदे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की याच्यामध्ये कुठलीही भेसळ नसते आणि ज्याच्यामध्ये भेसळ नाही असं तेल, असं प्रॉडक्ट आपल्या कधीही कामात येतं. आता ही तेलाची नावं तर सगळी घेतली, पण ही अवेलेबल कुठे आहेत? तर ही सगळ्या सोशल मीडियावर तुम्हाला ॲमेझॉन किंवा अजून इतर ज्या लिंक्स आहेत त्या खालती दिलेल्या आहेत, त्याच्यावर सगळीकडे अवेलेबल आहे. भारतात कुठेही तुम्ही ही तेलं मागवू शकता. आणि आज तिळाच्या तेलापासून साधारण चायनीज रेसिपी सगळ्या करतात, तर त्यातल्याच अंड्याचा एक फ्राईड राईसचा प्रकार आपण करणार आहे. शारदाजी, तुम्हाला खूप खूप धन्यवाद, तुम्ही असे वेगवेगळे तेलाचे प्रकार पाठवता आम्हाला आणि मग त्या त्या तेलात जे काय होतं तयार, जे जे पदार्थ तयार होतात ते आम्ही लोकांपुढे आणतो. चला सुरुवात करूया. आणि हा फ्राईड राईस बनवताना राईस वेगळा घेऊन तसं करणार नाही, थोडी पद्धत वेगळी आहे. म्हणजे राईस बनवतानाच त्याच्यामध्ये सॉसेस घालणार आहे. म्हणजे काय होतं की कित्येक वेळा असं होतं की आपण एखादा फ्राईड राईस खातो तर भाताची चव वेगळी लागते, भाज्यांची चव वेगळी लागते. तसं नाही, ही छान मर्ज झालेली चव असेल. या वाटीने 2 वाट्या तांदूळ घेतला आहे, तर मी याच्यामध्ये आता 3 वाट्या पाणी घेईन. साधारण एक 5 चमचे तिळाचं तेल, चवीनुसार थोडंसं मीठ, विनेगर एक 3 चमचे, लाईट सोया सॉस 2 चमचे, एक पाव चमचा अजिनामोटो. अजिनामोटो म्हणजे मोनोसोडियम ग्लुटामेट, MGS त्याला म्हणतात. आणि हे गरोदर स्त्रियांनी जास्त खाणं चुकीचं आहे किंवा खाणं चुकीचं आहे, तर त्यांनी ते टाळावं. आणि आपणही जेव्हा खातो तर खूप जास्त प्रमाणात त्याचा वापर नको. नॅचरल पद्धतीने बनलेलं जे अजिनामोटो असतं ते फार कमी मिळतं आणि म्हणून हा प्रपंच, बाकी अप टू you. आणि पाणी छान उकळल्यानंतर त्यामध्ये तांदूळ घालायचे. तांदूळ आधीच मी धुवून ठेवले आहेत एक 10 मिनटं आधी. एवढं छान उकळल्यानंतर एकदा असं चालवायचं आणि नंतर यावर झाकण ठेवायचं आणि अगदी मंद आचेवर याला पुढचे 10 मिनटं तसंच ठेवायचं. यासाठी आपल्याला बारीक कांद्याची पात लागेल. भात पूर्णपणे शिजलेला आहे. आता ह्याला झाकायचा आहे, गॅस बंद करायचा आहे आणि हे मातीचं भांडं असल्यामुळे पुढची ही गरमी विदाऊट गॅस भात आपला पूर्ण छान शिजेल. हे बाजूला मी ठेवतो आहे. प्रक्रिया सुरू आहे. आणि हा कांद्याचा पांढरा भाग असा लांब लांब चिरून घ्यायचा. आता आपण ऑमलेट बनवून घेऊ. आता तुम्ही म्हणाल ऑमलेट कशासाठी, तर ऑमलेटचा एका वेगळ्या पद्धतीने मी वापर करणार आहे. बघा, 2 अंड्यांचं ऑमलेट, चवीनुसार मीठ, अगदी पातळ असं ऑमलेट तयार करायचं. त्यावर थोडा मी कॉर्नस्टार्च घातला आहे. आता तो का घातला आहे, कशाला घातला आहे कळेल लवकरच. काळी मिरी, तीळ, गॅस बंद. आता हे मागाशी ऑमलेट जे आपण तयार केलं त्याची अशी गुंडाळी तयार करायची आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या स्ट्रिप्स कापायच्या आणि काही स्ट्रिप्स अगदी बारीक. या स्ट्रिप ज्या आपण कापल्या त्या अशा छान वेगवेगळ्या करून घ्यायच्या. त्यानंतर कॉर्नस्टार्च, हा सगळा जो ओलसरपणा आहे कॉर्नस्टार्च शोषून घेईल. आणि आता पुढे काय करायचं ती गंमत बघा तुम्ही. ह्याच्या मोकळ्या करून ठेवायच्या म्हणजे क्रिस्पी होतील. आता बघा हा भात शिजलेला आहे आणि हे भांडं एवढं सुंदर आहे की असंच्या असं तुम्ही भात शिजवलेलं भांडं टेबलवर ठेवू शकता. क्या बात आहे. तांदूळ सगळा असा वरवर आलेला दिसला आहे. आणि आता पहा मी खालपर्यंत जातो, तुमचा भात जो आहे तो पहा किती मोकळा झाला. आता या भातात सगळ्या चवी आहेत, म्हणजे फ्राईड राईस बनवताना तुम्हाला वेगळी चव कुठली टाकायला नको. ह्याच्यात सॉसेस आहेत, ह्याच्यात विनेगर आहे, ह्याच्यामध्ये मीठ आहे, ह्याच्यामध्ये साखर आहे, सगळं आहे. आणि भातही बघा तुम्ही किती छान मोकळा झाला. त्याचं तेल, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेलं आलं, पांढरा कांदा, गाजर, काळी मिरी. या भाज्यांना पुरेल एवढंच मीठ, कारण सगळ्या भातामध्ये आपलं व्यवस्थित मीठ घातलेलं आहे. That's it. He process एवढी छान आहे की तुम्हाला बाकी विनेगर किती घालायचं, साखर किती घालायची, त्यानंतर सोया सॉस किती घालायचं याचा विचारच करायचा नाही आहे, कारण सगळं भातामध्ये टाकलेलं आहे. त्यामुळे न्यू कमर्स असतील किचनमध्ये त्यांच्यासाठी सोपा असा उपाय आहे. आता यामध्ये आपण घालूयात अंड. याला आता आपण बाजूला करायचं आणि यामध्ये थोडंसं आपण पुन्हा तेल घालायचं, त्यामध्ये ही 2 अंडी, तयार भात. हे असं केल्याने भातात हा सगळा पूर्ण अंड्याचा स्वाद जो आहे तो जातो. नंतर या सगळ्या भाज्या. यानंतर हिरवी मिरची शेवटी घालतोय, कारण त्याचा हिरवा रंग छान टिकावा. आणि त्याचबरोबर आपण कांद्याची पात ती आत्ता घालतोय, त्याचा हिरवा रंग छान शेवटपर्यंत राहावा म्हणून. आता सर्विंगची तयारी. सगळे रंग बघा कसे दिसत आहेत, अंड्याचा रंग, भाताचा रंग, त्यानंतर हिरवागार पातीचा कांदा, गाजर, पांढरे कांदे वेगळे उठून दिसत आहेत. येस, ये बात. आपण ह्याला छान प्रेस करून भरायचं. छान फ्राईड राईस, त्याच्याबरोबर हे ऑमलेट, या स्ट्रिप्स, सॉस. माऊली घाण्याचं तिळाचं तेल वापरून आपण बघा किती सुंदर असा egg fried rice तयार केला. अंड्याचा फ्राईड राईस अतिशय उत्तम झाला आहे. म्हणजे हे मी म्हणत नाही, आमचे हे सगळे, का रे झाला की नाही? हां, हे सगळे म्हणतात. मी कधी माझ्या पदार्थाची तारीफ करत नाही. आणि त्याच्याबरोबर या स्ट्रिप्स आपण ज्या याच्या केल्या ना अंड्याच्या, मस्त असं सॉसमध्ये बुडवायचं. एक घास भाताचा आणि एक घास या अंड्याच्या किंवा ऑमलेट स्ट्रिपचा. पाहत राहा masteerrecipes आणि लाईक करा हो, सबस्क्राईब करा. आपले थोडेसेच मेंबर्स राहिले आहेत. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमच्या दोस्त मित्रांना सांगा, सबस्क्राईब करा, सांगा. 1 मिलियन तर होऊ द्या कमीत कमी यार. इतना तो बनता है ना यार, बनता है ना?
Yes sir.
फिर क्यों ऐसा कर रहे हैं आप? Please, happy cooking.